तर मित्रांनो, हा चौथा दिवस आहे आपला आणि चौथा दिवस आपण udupi मध्ये पे स्पेंड करतो आहे. रात्री येता येता बराच उशीर झाला आणि बऱ्याच गोष्टी म्हणजे आपण तिकडच्या कवर केल्यात. टेम्पल्स वगैरे होते आणि खूप एक्स्ट्रा टेम्पल्स होते. तुम्हाला पण वाटेत कोणतं टेम्पल दिसेल तर तुम्ही नक्कीच थांबू शकता, कारण की भरपूर मस्त टेम्पल्स आहेत तिकडे सगळं बघण्यासारखे वगैरे. आणि आपल्याला जवळपास अकरा वगैरे वाजले इथे येता येता. परत रात्री आपण जेवण वगैरे पण हायवेला केलं आणि आता आज udupi आपण एक्सप्लोअर करू आणि दुपारच्या ट्रेनने आपण निघणार आहोत मुंबईला जाण्यासाठी परत. आणि udupi च्या आपल्या या मालपे बीचजवळच आपण स्टे वगैरे केला आहे. मुरुडेश्वरवरून आपण जवळपास सातला निघालो आणि इथे येता येता आपल्याला बराच उशीर होत होता, जवळपास साडेनऊ दहा झाले. आणि सोबतच udupi मध्येच इकडे आपल्याला डिनर करावं लागलं हायवेला, जे की मयुरा पार्क म्हणून हॉटेल आहे. इथे ॲम्बियन्स वगैरे पण खूप छान आहे आणि इकडे जेवण पण मी ॲव्हरेज म्हणेल, कारण की बऱ्याच ठिकाणी म्हणजे मासे आपल्याला जसे पाहिजे तसे मिळतच नव्हते. जसं की रत्नागिरीमध्ये स्पेशल आहे मासे वगैरे खूप मस्त चविष्ट वगैरे मिळतात. सेम अपेक्षा आम्ही पण इकडे करत होतो. मला वाटलं की इकडचं काहीतरी असं मस्त खायला मिळेल, पण खूप ॲव्हरेज टेस्ट वाटली मला इकडच्या नॉनव्हेजची. बट व्हेज हे खूप चांगलं होतं सगळीकडे, खूप चांगला अनुभव आला व्हेज जेवणाच्या बाबतीत. आणि इकडे गडबड आईस्क्रीम म्हणून एक प्रसिद्ध आहे udupi ची, ती सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. आणि असंच आपण रात्री अकरा बाराच्या सुमारास आपल्या हॉटेलला येऊन पोहोचलो. हा स्टे सर्वात महागवाला स्टे होता इकडचा, पण आपल्याला तो करायचा होता. आणि खासियत त्याची अशी होती की इकडे एका बाजूला नदी आणि एका बाजूला समुद्र आणि मध्ये आपण त्या स्टेला थांबलोय असं आहे. आणि सर्व प्लेसेस कव्हर करण्यासाठी आपण जवळपास सकाळी पाच वाजताच निघालोय आणि इकडे पाडुबिद्री बीचला येऊन पोहोचलोय. आणि आता आपण आलोय ते म्हणजे ब्लू फ्लॅग बीचला, जो की पाडुबिद्री बीच पण आहे. आणि या साईडला जे आहे तो ब्लू फ्लॅग बीच म्हणून ओळखला जातो आणि तेच तेच इकडे कनेक्टेड आहे. आणि आपण इकडून सनराईज आपल्याला बघायचा होता, तो बघूया आणि एन्जॉय करूया इकडे. हे खूप स्वच्छ आणि इंडियातल्या टॉप टेनपैकी एक स्वच्छ बीच मानला जातो आणि म्हणूनच या ब्लू फ्लॅग बीच पण नाव दिलं आहे. हे बघा, सकाळी सकाळी चार साडेचारला उठले आम्ही आणि सगळी गर्दी, आपली सगळी मंडळी गोळा झाली. सकाळच्या झोपेचा त्याग करून आले. हा आराम करू बघा. <laughs> India's one of the most cleanest beach आणि India's one of the blue flag beach जो आहे पाडुबिद्री बीच, तिथे आपण आलो आहे. आणि खूप सुंदर असं सनराईज पण आपण अनुभवतोय. आणि इकडून खरं सनराईज होतोय या साईडून. आणि हे बघा सनराईजची प्रोसेस चालली. आपण सूर्याचं दर्शन घेऊया थोड्या वेळाने. लाटा बघा किती मस्त आहे. इकडचं वातावरण आम्हाला सर्वात जास्त सुंदर वाटलं, पण अनफॉर्च्युनेटली आमची ट्रिपसुद्धा एक्सटेंड होऊ शकत नव्हती, कारण की आपले सगळे गोष्टी प्री बुक्ड होत्या आणि सगळं प्लॅन्ड असल्यामुळे सगळं घोटाळा झाला असता. आणि सोबतच वाटेत हे सुंदर सुंदर असे झाडं झुडपं दृश्य असे आपण बघू शक बघू शकत होतो. एका बाजूला समुद्र आणि एका बाजूला असलेली ही नदी, हे खूप भारी संगम होतं बघायला. आणि मधूनच हा रस्ता आहे, काही घरं आहेत, असं सुंदर हे सगळं निसर्ग बघायला मिळतो. हे बघा इकडे आपण udupi मध्ये विजया भवन इकडे आपण नाश्त्यासाठी आलोय. बघूया कशी इकडची टेस्ट. मोस्टली तर मी टेस्ट डायरेक्ट तुम्हाला याच्यातच सांगतो व्हिडिओमध्येच. मेदूवडा आणि आंबाडे, पायनॅपल शिरा, उपमा, हे हे कॉम्बिनेशन पण खूप छान होतं. हे बघा हे आपलं हॉटेल आहे बीच ब्लू वेल, आणि याच्या समोरच अपोजिटला जो बीच आपला मालपे बीच, तिकडेच हे ब्लू वेलचं स्कल आहे. त्याच्या त्याच्यावरूनच त्यांनी हॉटेलचं नाव ते दिलं. असं वाटतं आर्टिफिशियल आहे, पण नाही तसं. हे बघा पूर्ण हड्डीचा भाग सगळं प्रॉपर मग कळून येतं बाबा की स्कलच असेल. आणि हा आहे आपला फॅमिली कॉटेज किंवा रिसॉर्ट. इकडे एवढं काय नाही, म्हणजे फक्त सजावट वगैरे खूप चांगली केली आहे, सर्व्हिसेस वगैरे पण चांगले आहेत. अं, त्या मानाने कॉस्ट जरा हाय आहेत, जे आपण बाकीचे आपले स्टे ऑप्शन्स बघितले त्यांच्या कम्पॅरिझनमध्ये. बाकी इकडे फोटोज वगैरे सगळं असं मस्त काढू शकता, कलरफुल हे केलं आहे म्हणून. हे बघा किती सुंदर वाटतं घरं वगैरे पेंटिंगमुळे.
आणि इकडे मागे ही रिव्हर आहे, त्याच्या अपोजिटला आपण ते बघितलं, समुद्र बघितला आणि या साईडला रिव्हर आहे आणि हे मधोमध आहे रिव्हर आणि समुद्राच्या मध्ये. तर हे बघा, आणि इकडे तुम्ही बोटिंग आणि कायाकिंग वगैरे करू शकता एक्स्ट्रा पेमेंट देऊन, त्यांचे वेगळे चार्जेस आहेत. बघा मस्त ही रिव्हर. आता आपण निघतोय ते म्हणजे श्रीकृष्णाच्या मठामध्ये udupi च्या, आणि जवळपास आपण सगळे लोकेशन बघितले आणि बऱ्यापैकी आपण जे बीचेस आहेत ते एक्सप्लोअर केलेत. खूपच डीप बीचेस आहेत इकडचे. तुमचा जर मोठा ग्रुप असेल तर तुम्ही नक्कीच ही मिनी बस वगैरे करू शकता. यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केला आहे. एन एस ट्रॅव्हल्स म्हणून आहे यांचा ग्रुप, आणि मिनी बसची वगैरे तेव्हा काय प्राइजेस आहेत ते तुम्ही नक्कीच चेक करू शकता. क्या बताऊ यारो, हम आपला आपला गोप्रो काढतो मी. ओके, तर मित्रांनो आपण udupi च्या श्रीकृष्ण मठामध्ये आलो आहे आणि समोरच इकडे सुंदर असं मठ आहे. हे मंदिर अतिशय फेमस आहे आणि चला आपण आतमध्ये जाऊया, काय काय बघता येतं, मंदिराचा परिसर कसा आहे वगैरे सगळं बघू. तेराव्या शतकामधील संत माधवाचार्य यांनी या मंदिराची स्थापना केली. त्याच काळामध्ये त्यांनी वेदशाळेचं पण निर्माण केलं, ज्याला की द्वैतशाळा म्हणून देखील ओळखलं जातं. व तिथेच आपण हे गीता मंदिर देखील बघू शकतो, जे की खूप सुंदर आणि अद्भुत असं मंदिर आहे. जगभरातील पाच लाख लोकांनी या ठिकाणी भगवद्गीता लिहिली व त्यांच्या स्मरणार्थ हे गीता मंदिर बनवलं गेलं आहे. या मंदिराचं निर्माण सन एकोणीसशे ब्याण्णव ते त्र्याण्णवच्या दरम्यान केलं गेलं आहे. या ठिकाणी आपण विविध प्रकारचे लाडू देखील विकत घेऊ शकतो, जे की प्रसाद स्वरूपात आपण ग्रहण करू शकतो.
बाबा बाबा एवढं सगळं कोण वाचत? हे त्यांची क्लासरूम आहे का? इथे असलेल्या भिंतींच्या टाईल्सवरती आपण पूर्णपणे भगवद्गीता जी आहे ती लिहिलेली बघू शकतो. मंदिराच्या भिंतींवरती, दरवाजांवरती केलेलं कोरीव काम, देवांचे हे छायाचित्र वगैरे जे बनवले ते खूपच छान वाटतात बघायला. खूप सुंदर डिझाईन आणि असा अस्थेटिक व्ह्यू जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो. तिकडून मग आता आपण निघालो ते म्हणजे मुख्य मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. मुख्य मंदिर हे खूपच भव्य आणि खूप सुंदर आहे आणि सोबतच इकडे आतमध्ये गर्भगृहामध्ये फोटोज वगैरे अलाउड नाही आहेत आणि इकडे तुम्ही प्रसाद घेऊ शकता. इकडे ब-, बऱ्याच गोष्टींची तुम्ही शॉपिंग वगैरे सुद्धा करू शकता. रविवार असल्यामुळे आज भयंकर इकडे गर्दी होती. आम्हाला जवळपास चार ते पाच तास रांगेत उभे राहून लागले असते, त्याच्यामुळे आम्ही डिरेक्ट पास घेतली जे की दोनशे रुपीज पर पर्सन आहे आणि त्यानुसारच आपण लवकर नंबर लावून आतमध्ये गेलो. हे बघा कसलं मस्त जुनं आर्किटेक्चर दिसतंय.
इकडे पूर्ण मस्त पॉन्ड आहे. हे बघा, मोठ्या रांगेने गेलो असतो तर मठाचं पूर्ण व्ह्यू खूप सुंदर आपल्याला बघायला भेटलं असतं, पण अतिशय जास्त टाईम आपला गेला असता आणि दुपारून लगेच ट्रेन होती म्हणून आपल्याला शॉर्टकट मारावा लागला. नाहीतर हे लेफ्ट साईडचं जे तळं होतं, छोटंसं पॉन्ड आहे जो केलेला, तो खूप छान असा आपल्याला बघता आला असता अजून व्यवस्थितरित्या, पण बराच असा टाईम आपला गेला असता. या मंदिराची अशी खासियत म्हटली जाते की कनकदास नावाचा जो भक्त होता भगवान श्रीकृष्णांचा, त्याला लोकांनी दर्शन घेऊन नव्हतं दिलं, तर त्याच्यासाठी भगवान श्रीकृष्ण स्वतः पूर्णपणे फिरून गेले आणि त्याला दर्शन दिलेलं. तेव्हापासून ती मूर्ती त्याच अवस्थेत आहे असं सांगितलं जातं. ओके, तर मित्रांनो आपलं इकडचं दर्शन झालं आहे आणि खूप मोठी लाईन होती, आपल्याला खूप कमी वेळ आहे, त्याच्यामुळे आपण दोनशे रुपये जी डायरेक्टची फीज असते ती भरून आपण दर्शन घेतलं आहे. आणि इकडे वरती जेवण वगैरे पण असतं. जर टाईम लिमिट नसेल तुमचा काही तर तुम्ही नक्कीच इकडे जेवणाचा वगैरे आस्वाद घेऊ शकता. आणि सोबतच आपली ट्रिप इकडे एंड होते आणि आता बस आपण udupi स्टेशनला जाणार आणि तिकडून रे ट्रेन पकडून आपण उद्या आपण मुंबईला पोहोचूया. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, आपली प्लेलिस्ट कशी वाटली ते मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया नवीन व्लॉगमध्ये. आजकाल फोकस जरा लाँग ट्रिपवरतीच आहे म्हणून ब्रेक घेऊन मोठी ट्रिप्स आपण फोकस करतोय. तर लंचसाठी आपण वुडलँड्स रेस्टॉरंटमध्ये आलो udupi ला. चला बघूया इकडे कशी टेस्ट झालं असतं काम आता. भाई खाली आहे. हा
वाटतंय मला बघून.
ना, ए माय गॉड, एवढं जबरदस्त आम्हाला नाही खायचं. शिवम येतो.
हॉटेल बघून जरा आमचे डोळे फिरलेले, पण सगळ्यात स्वस्त आणि चांगलं जेवण जे आहे ते इथे आम्हाला मिळालं, जे की आणि खूप कमी प्राईजमध्ये देखील होतं, South Indian थाली. आणि udupi ची जी गडबड आईस्क्रीम आहे ती खरी म्हणजे इकडचं मेन प्रोडक्ट आहे. तर या हॉटेलला नक्की व्हिजिट द्या. ओके, आपण आलो udupi ला आणि इकडूनच आपला प्रवास आता समाप्त होत आहे गोकर्ण udupi ट्रिपचा. काही गोष्टी कव्हर झाल्या, काही नाही झाल्या. कशावरून आहे गाणं?
क्ष क्ष
क्ष वरून गाणं आहे.
टिक टिक से
बोला, क्ष वरून गाणं काय?
तयारी करा आता.
हा,
मैया यशोदा मैं तेरा कन्हैया पे तेरी पकड़े है भैया तंग मुझे
अरे बोला ना, तुम्हाला माहित नाही काय गाणं. ये करता है राम जी की कृपा से, एक राम जी की कृपा से स
मैं बची डोंगरावर जाऊ शर्यत रे आपली. ल
से आया है कोई जादूगर, हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे गम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ग
ग
हे मेरा दिल तू ही मेरी मंजिल है, ये रातें कहीं बीते ना ये दिन, मेरा दिल ल लागी जो तुझसे लगन, लागी जो तुझसे लगन, असं काय आहे का गाणं आहे ना ते?
कहीं सर्व क्लीन. ओके, फर्स्ट शब्द सांग मला. फर्स्ट शब्द
किंवा कुठलाही सांगायचं तुम्हाला येतोय तो शब्द सांगा.
दारू.
ति- तिघांमधला कुठलाही ऍक्टिंग येते जे तो सांगा.
तिघांमधला कोणता?
हे शिवसेना रिलेटेड आहे,
वाघ.
वाघ.
शिवसेना ना?
वाघ नाही काय?
वाघ.
बा
लायन लायन.
ठाकरे ठाकरे ठाकरे.
अस्वल. केस आहेत त्याला इथे.
रडायला लागली ती बायको.
घर. विचार कर थोडा, डोकं रिलॅक्स कर.
पंखा पंखा.
तिथे ती बघ तिथे. अ, ती नाही, वर आहे या बाजूला.
बोला, हरलो बोला.
खायला
हा, बोला बोला.
असं नाही असं नाही.
नाही.
तुम्ही तोंडाने बोला, मी तिकीट पण नाही करत आता. तुम्ही बोला तोंडाने.
ए, आम्ही त्यांना सोपं दिलं, तुम्ही अवघड दिलंय.
लस्सी, लस्सी, गडबड आईस्क्रीम, लस्सी, ड्रायफ्रूट, पायनॅपल.
तुम्ही हे सांगा नाही, तुम्ही काय करताय? तुम्ही ते
लस्सी बनवतात, लस्सी.
नाही, ते सांगू नाही शकत ना.
नाही नाही, सांगू शकत नाही.
ते
आप- मी बोलतो ना, तुम्ही गेस करा, तुम्ही सांगा. फ्रूट, ॲनिमल, प्लांट,
वस्तू आहे कोणती?
वस्तू कोणती वस्तू आहे?
हा, ए वो बोलले, वो बोलले, वस्तू बोलले.
कुंडी, कुंडी.
हो बोलले, हो बोलले.
झाड.
त्याने क्वेश्चन विचारला.
हिंदी ना.
ते आन्सर करू शकता तुम्ही?
तोंडाने बोलते पण तोंडाने.
कॅक्टस.
कॅक्टस, कॅक्टस, कॅक्टस.
कुंडी, कुंडीत झाड असतं, ते कुठलं असतं?
हा,
रोप.
माती, माती.
काटेरी झाड. गडुळा,
पाणी संपलं.
कुंडी.
गडुळाचं पाणी.
पाणी बॉटल संपल्या.
कुंड.
हे वाजवा रे.
हे इकडे इकडे पाणी दे रे.
पाणी. पाणी, अच्छा.
बघ, बोलताय, पाणी बोलताय.
हे कुंडीत पाणी असतं काय? तलाव. कुंडीत पाणी.
Fish tank, fish tank.
गडुळाचं पाणी.
कुंडी, कुंडीत पाणी काय तर बोलतो ते.
पाणीपुरी, पाणीपुरी, पाणीपुरी वाले भैया,
कुंडीमध्ये पाणी पूर्ण भरलं.
तुंबलं.
तुमलं.
तुंबाट.
पाणीपुरी.
Oh my God, बेकार होत रे, एवढं बेकार.
काय यार, एवढा चांगला चाललेला आहे.
अरे बाबा.
असं करायचं.
आणि बोलला हा. हा.
खाऊया.
कुंडी बोलला, मग कुंडीमध्ये पाणी असलं काय बोलला त्याला?
काय काय काय?
काय?
आईला डेंजर होत.
कोणी?
हे आता कोण येतोय?
ह्याला घे सागर का? ए, सागर.
पार्टी आहे, पार्टी आहे.